आज कोजागिरी पौर्णिमा. आज संध्याकाळी कापुरासोबत जाळा ही ते एक वस्तू, घरामध्ये सुख समृद्धी भरभराट येईल, तुम्ही कोट्याधीश बनाल. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार आहे सोमवार. या दिवशी आहे कोजागिरी पौर्णिमा. या दिवशी तीन हिरवी वेलची आणि तीन लवंगा घरामध्ये या ठिकाणी ठेवल्या तर हा उपाय तुम्हाला एका रात्रीत करोडपती बनवणार आहे. यावेळी वर्षातील सर्वात मोठी पौर्णिमा म्हणजे शरद पौर्णिमा म्हणजेच कोजागिरी पौर्णिमा आहे. तर ही पौर्णिमा, या पौर्णिमे दिवशी संध्याकाळी आपल्याला हिरवी वेलची आणि लवंगाचा उपाय करायचा आहे. तेव्हा तुम्हाला तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि घरातील गरिबी दूर होईल. तुम्हाला तुमच्या जीवनात धनसंपत्ती हवी असेल, तुम्ही अधिकाधिक श्रीमंत व्हावे अशी तुमची इच्छा असेल, जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात पैशांच्या संबंधित काहीही कधीही अडचण येऊ नये असे वाटत असेल तर यावेळी कोजागिरी पौर्णिमेला तुम्ही लवंगाचा हा उपाय अवश्य करा. कारण देवी लक्ष्मीला हिरवी वेलची खूप प्रिय आहे. असे म्हणतात कोजागिरी पौर्णिमे दिवशी देवी लक्ष्मीचा जन्म झाला होता, त्यामुळे माता लक्ष्मी खूप आनंदी मूडमध्ये असते. या दिवशी माता लक्ष्मी श्रीहरी विष्णूसोबत पृथ्वीवर भ्रमण करते. या दिवशी समुद्र मंथनातून देवी लक्ष्मीचे आगमन झाले होते. हाच दिवस आहे जेव्हा माता लक्ष्मी पृथ्वीवर येते आणि आपल्या भक्तांची इच्छा पूर्ण करण्यासाठी फिरते. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही माता लक्ष्मीकडे काही मागाल ते तुम्हाला दिले जाईल. माता लक्ष्मी म्हणूनच या ज्या लोकांची पैशांची अडचण आहे किंवा पैशांची अडचण येते, पैसे येत नाहीत, पैसा थांबत नाही किंवा खूप पैसे खर्च होण्याची काळजी वाटते, त्यांनी देवी लक्ष्मीला संपत्तीसाठी प्रार्थना करावी. आता ज्या लोकांना त्यांच्या आयुष्यात यश मिळवायचं आहे, काही मोठे काम करायचे आहे, नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे, त्याला त्याच्यासाठी प्रार्थना करायची आहे. कारण हा दिवस आहे म्हणजे कोजागिरी पौर्णिमेचा दिवस, ज्या दिवशी संध्याकाळी माता लक्ष्मी पृथ्वीवर भ्रमण करते आणि तिच्या भक्तांना भेट देते, आपल्या भक्तांची इच्छा पूर्ण करते. जर तुम्ही हा उपाय केला तर समजून घ्या की तुमचे दिवे तुमची माता लक्ष्मीला वेगळी काही सांगायची गरज भासणार नाही. ती तुम्हाला न मागता सर्व काही देईल. हिरवी वेलची ही माता लक्ष्मीला लवकर प्रसन्न करते. त्याचवेळी तुम्ही शिव आणि शक्तीचे रूप असलेली लवंग घ्यायची आहे. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी चंद्रप्रकाश खूप तेजस्वी असतो, कारण या दिवशी चंद्राच्या किरणांसह अमृत वर्षाव पाऊस पडतो. म्हणूनच आपण खीर अर्पण करतो. लक्ष्मी देवीची खीर आपण चंद्राच्या प्रकाशात ठेवतो, म्हणजेच पाऊस पडत असलेला अमृत आणि प्रसाद आपण ठेवतो. जेव्हा तीच किरणे त्या अमृतयुक्त खिरीमध्ये येतात आणि सकाळी सूर्योदय होण्यापूर्वी आपण ती खीर सेवन करतो, ती प्रसाद म्हणून घरी बसून खातात.
मग आपल्या घरात कोणी आजारी पडत नाही, त्याची खूप चव आपल्याला खूप छान लागते. चला तर मग बोलूया सर्वप्रथम घरामध्ये तीन हिरवी वेलची कुठे ठेवावी आणि हा उपाय कसा करावा. पहा, तुमच्या घरात शुक्र आणि बुध ग्रहांना बळ देणारी हिरवी वेलची, देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हिरवी वेलची जी संपत्ती आणि घरामध्ये भरभराट आणते, यासाठी आपल्याला तीन हिरव्या वेलची घ्यायच्या आहे. यामुळे संपत्ती वाढण्यास मदत होते. पूर्ण अखंड वेलची घ्यायची आहे, तुटलेली नसावी. तीन अख्ख्या हिरव्या वेलची आणि हिरवी तुम्हाला तीन वेलची घ्यायच्या आहेत आणि तीन पूर्ण लवंगा घ्यायच्या आहेत. हिरवी वेलची आणि लवंग या अखंड घ्यायच्या आहेत, कुठेही तुटलेली फुटलेली घ्यायची नाही. त्याचबरोबर तुम्हाला तुपाचा दिवा तयार करायचा आहे, लांबलचक वात आतमध्ये ठेवायची आहे. या तीन गोष्टी घेऊन घरातील देवघरासमोर तुम्हाला बसायचं आहे. हा उपाय कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री करायचा आहे. जर तुम्हाला या रात्री अकरा नंतर केल्यास तुम्ही खूप चांगला तुम्हाला फायदा होईल, परंतु जर तुम्हाला अकरा नंतर करणे शक्य नसेल तर तुम्ही हा उपाय सूर्यास्तानंतर केव्हाही करू शकता. सर्वप्रथम तुम्ही देवी लक्ष्मीसमोर तीन हिरव्या वेलच्या आणि तीन पूर्ण लवंगा ठेवायच्या आहेत. तुपाचा दिवा लावायचा आहे. आता मी तुम्हाला देवी लक्ष्मीचा हा मंत्र सांगत आहे. या मंत्राचा जप करावा लागेल. एकशे आठ वेळा करू शकत नसाल तर तुम्ही अकरा वेळा तरी नक्की करा. तो मंत्र काळजीपूर्वक ऐका. लक्ष्मीनारायण लक्ष्मी लक्ष्मीनारायणाय नमः हा मंत्र आई लक्ष्मीचा खूप आवडता मंत्र आहे, कारण या मंत्रामध्ये तुम्ही माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू म्हणजेच नारायण यांची नावे एकत्र घेतली आहेत. हा मंत्र जे लक्ष्मी आणि भगवान नारायण एकत्र येतात आणि जिथे तुम्ही श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची एकत्र पूजा करता त्यांचा कोणताही मंत्र ज्यामध्ये तुम्ही देवी लक्ष्मीचे नाव देखील आहे, भगवान विष्णूंचे नाव आहे. समजून घ्या, तुम्हाला काही न बोलता माता लक्ष्मीकडून सर्व काही मिळते, कारण तुम्ही हा मंत्र म्हणताच माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होते आणि तुमचे घर धनाने भरते. हा एक अतिशय चमत्कारिक मंत्र आहे. तुम्ही हा उपाय अवश्य करा आणि या मंत्राचे जप करा. तुम्हाला नंतर काय करायचं आहे, हिरवी वेलची अखंड घ्यायची आहे, लवंग अखंड तुम्हाला त्या दोन्ही गो गोष्टी उचलायच्या आहेत. देवाऱ्यात पूजलेल्या ज्या गोष्टी आहेत लवंग आणि हिरवी वेलची त्या उचलायच्या. पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये त्याची पोटली बांधून बंडल तयार करून तुम्हाला मौली धागात वापरून ते बांधून तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. तुम्ही बंडल ठेवता तेव्हा त्या ठिकाणी तुम्हाला पुन्हा श्रीहरी विष्णू आणि महाल महालक्ष्मीचं ध्यान करायचं आहे. माझ्या संपत्तीत नेहमी वाढ होवो अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी हे फक्त रात्रीच करावं लागेल. पहा कसा चमत्कार होतो. एका वर्षाच्या आत इतका प्रभाव पडेल की तुमचे संपूर्ण आयुष्य बदलून जाईल. तुम्हाला दिसेल की सर्व मार्गाने पैसा तुमच्या घरातील आणि लक्ष्मीच्या आशीर्वादाचा वर्षाव होईल. चला तर मग पटकन दुसरा उपाय सांगते. जर तुम्ही सतत आजारी पडत असाल, घरात कोणीही असावे किंवा घरामध्ये वाईट नजरेचा परिणाम झाला असेल, तुमच्या घरामध्ये वाईट नजर घरावर पडली असेल, घरामध्ये पैसा येणे बंद होत असेल, आता त्याच कर्जातून समस्या वाढू लागतात, घरामध्ये कोणत्या ना कोणत्या कारणावरून सतत वादविवाद होऊ शकतो, घरामध्ये कितीही कष्ट तुम्ही केले, मेहनत केली तरीसुद्धा पैसा टिकत नसेल, पैसा पुरत नसेल तर कोणीतरी आपल्या घरावरती करणी बाधा केली असेल, जादूटोणा केला असेल तर तुम्हाला यावरती हा उपाय तुम्हाला करायचा आहे. वाईट नजर, वास्तुदोष, ग्रहदोष, नकारात्मक ऊर्जा सर्व काही तुमच्या घरातून या उपायाने निघून जाईल आणि तुम्हाला तुमच्या आयुष्यात कधीही पैशांची चिंता करावी लागणार नाही. कारण घरातच वाईट नजर असेल तर, वास्तुदोष असेल तर घरातून पैशांचे संबंधी पैशांच्या समस्या कधीच दूर होत नाहीत. हा उपाय केल्यावर ते निघून जाते. होय मित्रांनो, तुम्हाला संपूर्ण अखंड लवंग घ्यायचे आहे. किती घ्यायचे आहेत? इथे तुम्हाला चार अख्ख्या लवंगा आणि एक कापूर घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, कापूर हा भीमसेनी कापूर वापरला तरी चालेल. तुम्हाला तुमच्या घरातील मंदिरात चार लवंगा एक कापूर जाळायचा आहे आणि हे जाळल्यानंतर सर्वात आधी त्याचा धूर मंदिरात दाखवायचा आहे. मग संपूर्ण घरभर त्याचा धूर तुम्हाला फिरवायचा आहे. प्रत्येक कोपरा ना कोपरा त्या धुराने माखायचा आहे. आपण मुख्य दरवाजाला देखील धूर दाखवायचा आहे, कारण हा आपल्या घराचा मुख्य दरवाजा आहे जिथे देवी देवता प्रथम येतात, त्यांची नजर आपल्यावर पडतील, आपल्या ल माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. आणि हे धूर जाळल्यानंतर जी काही नकारात्मक ऊर्जा, वास्तुदोष जे काही असेल ते लवंग उरलेली असेल तिची राख होईल, ते आपल्या पाण्यात मिसळून मुख्य प्रवेशद्वारावरती शिंपडले पाहिजे. तुम्हाला कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री केव्हाही हा उपाय करायचा आहे. तर हा एक उपाय अतिशय चमत्कारिक आहे, कारण हा उपाय असा आहे जिथे तुमच्या घरात खूप सकारात्मक ऊर्जा वाढते आणि मग तुमच्या घरात धनाचा पाऊस पडतो, कारण अशा घरात माता लक्ष्मी असते. त्यामुळे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता तिसरा उपाय अवश्य करा. कार्तिक पौर्णिमेपर्यंत म्हणजे कार्तिकपर्यंत सोबतच कोजागिरी पौर्णिमेपासून कार्तिकपर्यंत सुरू होणारा महिना श्रीहरी विष्णूंच्या पूजेसाठी सर्वोत्तम महिना मानला जातो. त्यामुळे कार्तिक महिन्यात तुम्ही तुमच्या घरी तुळशीचे रोप जरूर आणायचं आहे. जर तुमच्या घरात तुळशीचे रोप असेल तर अशा घरात देवी लक्ष्मी वास करते. माता लक्ष्मी असे घर कधीही सोडत नाही, कारण जिथे तुळशीचे रोप असते तिथे श्रीहरी विष्णूंचा आशीर्वाद नेहमीच असतो. त्यामुळे तुम्ही हा उपाय अवश्य करून पहा. तुळशीच्या रोपाजवळ तुम्हाला संध्याकाळी दिवा दान करायचा आहे, म्हणजे तुळशीच्या रोपाजवळ संध्याकाळी दिवा लावायचा आहे, कारण या कार्तिक महिन्यात दिवा दान करण्याचे खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. या महिन्यात स्नान आणि दानाला खूप महत्त्व असते. त्यामुळे हा तिसरा उपाय तुम्ही करून पहा. खूप चांगले उपाय तुम्हाला सांगितले आहेत मित्रांनो, प्रत्येक गोष्ट समजून सांगितली आहे. त्यामुळे तुम्ही हे तिन्ही उपाय अगदी आवर्जून वेळ काढून करा. यामुळे घरामध्ये सुखसंपत्ती, धनसंपत्ती, आजारपण हे नष्ट होतील, सुखसंपत्ती येईल, पैसा अडका येईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.